washimच्या रिसोड तालुक्यातून वाहणाऱ्या पैनगंगा नदीला मोठा पूर आलाय. या पुरामुळे रिसोड मेहकर, करडा, गोभणी, सरपखेड, धोपड, बुद्रुक हे मार्ग बंद आहेत. या तीनही मार्गावरची वाहतूक आहे ती पूर्णतः ठप्प झाली आहे. आज दिवसभर पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज असून नदीकाठावरच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा प्राप्त झालेला आहे. washimमधले हे दृश्य, रिसोड तालुक्यातून वाहणाऱ्या पैनगंगा नदीला हा मोठा पूर आलेला आहे. हे दृश्य आपण बघतोय आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी देवानंद हिंगोले आपल्यासोबत आहेत. देवानंद, आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय पैनगंगा नदीला हा मोठा पूर आलेला आहे. नागरिकांना नेमका काय सूचना प्राप्त झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय, सध्याची तिथली परिस्थिती?
त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे रात्रीपासनं आणि त्यामुळं अ, अ, रिसोड तालुक्यातील वाहणारी पैनगंगा नदी असेल किंवा मग मंगरुळपीर तालुक्यातील अडाण नदी असेल, या दोन्ही नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. विशेषतः रिसोड तालुक्यातून अ, पैनगंगा नदीला पूर आल्यामुळं रिसोड ते मेहकर हा मार्ग बंद झालेला, करडा ते गोभणी हा सुद्धा मार्ग बंद झालेला आहे आणि इतर बंद झालेले आहेत. आणि अ, रिसोड अ, तालुक्यातील जी शेती आहे तिचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोबतच अ, मंगरुळपीर तालुक्यातील शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज दिवसभर पुन्हा पावसाची रिपरिप सुरू राहणार आहे. त्यामुळे प्रशासनाकडून अ, जे नदीकाठची गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतच washim जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून पावसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना होती. आता अठरा दिवसानंतर पाऊस झाल्यामुळं शेतीला याचा मोठा फायदा होणार आहे.
नक्कीच नक्कीच देवानंद, त्यामुळे खरं तर नागरिकांना या सूचना प्राप्त झाल्याचं आपण बघू शकतोय. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.